आजपर्यंत तुम्ही खूप परंपरा पाहिल्या असतील, पण कोकणातील ही एक अशी प्रथा परंपरा आहे जी पाहताना तुमच्या हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील नरवण गावातील व्याघ्रांबरी देवीचा बगाड उत्सव. हा नवस फेडताना पाठीतील चामडं ओढून त्यातील लोखंडी टोकदार हुक टोवले जातात आणि असा हा नवस फेडला जातो. हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे, त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर फेरीबोट पकडलेली आहे जयगडमधून मी आणि जयगडला फेरीबोटमध्ये बसल्यानंतर तवसाळला उतरायचं आहे, म्हणजे जयगड ते तवसाळ, तवसाळ ते जयगड अशीच ही फेरीबोट आहे, ज्या फेरीबोटमध्ये मी आता बसलेली आहे आणि फेरीबोट सुटलेले सुद्धा आहे. तर आम्ही बरोबर दुपारचे 2:30 वाजता या फेरीबोटमध्ये बसलेलो आहोत, कारण जो बगाड आहे ना तो 3 वाजल्यानंतर सुरू होतो, म्हणजे 3 वाजतापासून सुरू होतो आणि दुकानं वगैरे असतात, त्यामुळे गर्दी सकाळपासूनच असते. आता आपण तवसाळला आलेलो आहोत आणि या 2 व्हीलर 4 व्हीलर अशा या फेरीबोटमध्ये आरामात मावतात. एका वेळेला तुम्हाला सांगते बरोबर 20 गाड्या जर छोट्या असतील तर मावतात, बाईक्स नाही, 4 व्हीलर. आणि जर मोठ्या असतील ट्रक, अशा मोठे मोठे ट्रक किंवा मोठ्या लक्झरीज असतील ना तर 15-20 अशा मावतात यामध्ये. आणि आत्ता मी नरवणमध्ये पोहोचलेली आहे. व्याघ्रांबरी देवीच्या मंदिराकडे जाण्याचा हा रस्ता आहे. आणि नरवण हे गाव माझ्यासाठी नवं नाहीये, कारण हे माझ्या वडिलांचं आजोळ आहे. त्यामुळे मी इथे अधनंमधनं येत असते, कारण येथेच आमचे नातेवाईक सुद्धा खूप राहतात, म्हणजेच माझ्या वडिलांचे मामा, मामी, माम्या, मामांची मुलं असं सगळेजण खूप आहेत, मोठी फॅमिली आहे त्यांची, ते सगळेच राहतात. तर नरवण इथे गाडी मंदिराकडे येत नाही, तर तिथून पायऱ्यांनीच यावं लागतं, पायऱ्या उतरून आपल्याला. आणि येथे ना खूप सारी दुकानं आहेत, खूप माणसं आलेली आहेत. म्हणजे ही ना नरवण गावाची जत्रा आहे, नरवण गावाचा हा उत्सव आहे. या उत्सवासाठी आहे ना चाकरमानी सुद्धा खूप प्रमाणात येतात, कारण प्रत्येक गावातील जर उत्सव असेल ना तर चाकरमानी बोलत असतात, चला की आता आम्हाला नरवणला आमच्या गावी जायचंय, कोकणात जायचंय, आमच्या बगाड उत्सवाला जायचंय. आणि खूप मंडळी आलेली आहेत, खूप माणसं आलेली आहेत, अगदी पुणा, मुंबई, पंचक्रोशीच्या गावातून सगळीकडून माणसं आलेली आहेत हा बगाड उत्सव पाहण्यासाठी. आणि मी खास तुमच्यासाठीच हा बगाड उत्सवाचा शूट करतेय व्हिडिओ, कारण मला असं वाटलं की माझ्या व्ह्युअर्सना सुद्धा हा बगाड उत्सव पाहता यायला हवा म्हणूनच. तर मी इथे मोबाईल आडवा धरलेला नाहीये, तर मी शॉर्ट्सच घेणार होते आणि म्हणूनच मी हा मोबाईल उभा धरलेला आहे. जर मोबाईल आडवा धरला असता तर कदाचित व्हिडिओ आणखीन छान झाला असता, तर तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. आणि या मंदिरामध्ये ना आज खूप सारी गर्दी आहे, कारण आजच्याच दिवशी या देवीला नवस केला जातो, जो नवस देवी पूर्ण करते अशी येथे मान्यता आहे. आणि येथे ना खूप लांब अशी रांग लागलेली आहे बायकांची ओटी भरण्यासाठी, आणि मी सुद्धा याच रांगेत उभी आहे. तर हे मंदिर आहे ना खूप जुनं आहे, खूप असं पुरातन आहे आणि या मंदिराच्या वाशांना, भालांना एकही चूक किंवा एकही खिळा ठोकलेला नाहीये, असं हे मंदिर आहे खूप जुनं. आणि येथील जे पुजारी आहेत ना त्यांची आज भयानक अशी गडबड आहे, खूप गडबडीत आहेत ते. आणि येथे मस्त असा आवाज सुद्धा आहे, जसा शिमग्याला असतो ना तसाच आवाज आहे.
तर आता देवीची मान्यता घेतली जाते, देवीला कौल लावला जातो आणि देवीची मान्यता असेल तर हा जो दगड आहे इथे ठेवलेला, ज्याला पाषाण बोलतात, कौल म्हणतात, तो कौल आहे ना तो हलका येतो आणि तो हलका आला ना की समजावं देवीची मान्यता आहे. जर जड आला तर देवीचा नकार आहे असं समजावं आणि आपण वेगळा मार्ग निवडायचा असतो, अशी येथील मान्यता आहे. आता येथील हे सगळे जमलेले जे लोक आहेत ना ते बसणार आहेत आणि देवीला कौल लावणार आहेत. हा बगाड उत्सव चांगला निर्विघ्नपणे पार पडावा, कोणालाही इजा होऊ नये यासाठी.
हाच तू बोलायला तयार असणार.
सालवातून बगाड्याचा कार्यक्रम करायचा करायला तुझी परवानगी आहे ना?
देवी तशी आपल्या सालवा बगाड्याचा कार्यक्रम करायचा आहे. बगाड्याचा कार्यक्रम करायला आनंदात परवानगी द्यायला तयार असणार.
त्याचा मानाचा आकडा मदन नरवणकर टुपणार आहे, टुपायला तुझी परवानगी आहे ना?
देवी तशी आपल्या पहिला जो आपला मानाचा जे आपला आखाडा आहे ती मदन नरवणकर आपल्याला तुटणार आहे, ते तुपायला आनंदात परवानगी द्यायला तयार असणार.
अजून इतर नवसाचे 8 आकडे आहेत, ते 8 आकडे टुपायला तुझी परवानगी आहे ना?
देवी तशी जे आपल्या एकंदर जे आपल्या नवसाचे जे 8 आकडे आहेत, नवसाचे 8 आकडे आहेत, ते आनंदात तुपायला तू परवानगी द्यायला तयार असणार.
आता ते आहेत बघा. मानाचा पहिला ये.
प्रमाणे जाधव मंडळी आकडे टुपणार आहेत.
देवी तशी जे आपल्या जाधव मंडळी जे आपल्या
अडचणी असेल ती बाजूला करून ठेवून तो कार्यक्रम तुझा तू आपला आनंदात पार पाडून घ्यायला तयार आहेस ना?
देवी तशी जे आपल्या तुझ्या जे आपल्या मानाचा आकडा आहे, 8 तुझ्या जे आपल्या नंतरचे आकडे म्हणजे एकंदर जे आपल्या 9 आकडे आहेत, 9 आकडे आनंदाचे आपल्या कुठच्या तऱ्हेचे अडचण असेल ते आपल्या बाजूला करून 8 आकडे आनंद 9 आकडे एकंदर तुझा कार्यक्रम आनंदात आनंदात पार पाडून द्यायला तयार असणार. सांभाळ एकंदर चतुर्शिंग म्हणजे जाण्या येण्या प्रेमाने मुंबईमधून इथपर्यंत कायम रूपात येऊन तुझा बागाड्याचा जो कार्यक्रम आहे तुझ्या आशीर्वादाने आनंदात तू पार पाडायला तयार असणार.
तर या गृहस्थांच्या हातामध्ये असलेले हे लोखंडी टोकदार हुक आहेत ना, हेच हुक आपल्या पाठीला म्हणजे त्यांचे नवस लावतात ना त्यांच्या पाठीला त्यांची चामडी स्किन वरती काढून हे असे टोवले जातात दोन, आणि तेच मग त्या बगाडाच्या त्या लाटीला बांधले जातात. तर मी यांना म्हटलं या दादांना की जरा थांबा मी व्हिडिओ घेते, तर ते पण थांबले आणि हे हुक पाठीत टोवल्यानंतर एक प्रदक्षिणा मंदिराला घातली जाते आणि जेथे ही लाट सजवलेली आहे तेथे एक प्रदक्षिणा घातली जाते आणि नंतर मग या लाटीला त्यांना बांधलं जातं आणि बांधल्यानंतर जवळजवळ 20 ते 25 फूट उंचावरती लटकवलेलं जातं.
आणि गोल फिरवलं जातं. तुम्हाला येथे सजवलेली जी दिसते ना, ते जे लाकूड आहे ते त्याला लाट असं म्हटलं जातं इथे. आणि ही जी सजवलेली लाट आहे त्यालाच बांधलं जातं आकडे टोवलेल्या माणसाला आणि जवळजवळ 20 ते 25 फूट उंचावरती फिरवलं जातं. आणि तेव्हा आहे ना सगळ्यांचं, इथे आलेल्या सगळ्या भक्तांचं लक्ष जे आहे ना ते फक्त ते लटकवलेल्या त्या माणसाकडेच असतं, बाकी कुठेही नसतं. आणि खरंच सांगते तुम्हाला, अगदी हृदयाचा ठोका चुकतो असाच तो क्षण असतो. आणि काही जणांना तर चक्कर सुद्धा येते जे पहिल्यांदाच बघायला येतात त्यांना. आणि तुम्हाला खरं सांगते, जेव्हा त्यांना गोल गोल वरती फिरवलं जातं ना तेव्हा ते फक्त मनामध्ये देवीचं स्मरण करत असतात. आणि हा देवीचा आशीर्वाद आहे. जिथे सायन्स किंवा सगळ्या गोष्टी थांबतात ना तेव्हा तिथे देवाचं अस्तित्व सुरू होतं असं म्हटलं जातं. तसाच काहीसा हा प्रकार आहे. ही श्रद्धा आहे देवीच्या प्रती असलेली आणि देवीचा खरंच आशीर्वाद असतो. आणि देवीच्या आशीर्वादामुळे, देवीने दिलेल्या मान्यतेमुळे येथे कोणालाही कसलीही इजा होत नाही. अगदी थेंबर म्हणजे एक ड्रॉप रक्त सुद्धा येत नाही असं सुद्धा आहे. आणि हे जे गृहस्थ दिसतात ना ते खरंच जुने आहेत, बऱ्याच वर्षांपासून हे आकडे टोवून घेतात. आणि ही जी लाट आहे ना बांधलेली ती यंदा खूप अशी ठिसूळ झालेली आहे, ते लाकूड खराब झालेलं आहे. त्यामुळे आहे ना हे जे पहिले मानकरी आहेत ना त्यांनी तेवढ्याच 5 प्रदक्षिणा घातलेल्या आहेत, बाकी सगळ्यांनी एक एक प्रदक्षिणा घालूनच ते उतरलेले आहेत. आणि हे जुने आहेत आणि त्यांना जुने असल्यामुळे वर्षानुवर्ष हे प्रदक्षिणा घालत आलेले आहेत, यांनी आकडे टोवून घेतलेले आहेत आणि म्हणूनच यांनी तेवढ्याच 5 प्रदक्षिणा घातलेल्या आहेत. मात्र यंदा सगळे गृहस्थ हा बगाड उत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यांची मीटिंग झालेली आहे आणि त्यानंतर ही जी लाट आहे, हे जे लाकूड लागतं, हे सगळं समोर जे तुम्हाला दिसतंय ते बनवण्यासाठीचं ते लाकूड सगळे गृहस्थ मिळून, या गावातील मंडळी मिळून मीटिंग घेतलेली आहे त्यांनी. आणि ते लाकूड कुठून आणायचंय, त्याच्यासाठी काय काय आहे, त्याचे नियम आहेत काही, कोणत्या कोणत्या प्रकारचं कसं कसं ते झाड असलं पाहिजे, त्या सगळ्या नियमांचं पालन करून ही जी लाट आहे ना ती पुढच्या वर्षी नवी बसवली जाणार आहे. आणि तेव्हा मात्र हा बगाड उत्सव बघायला जास्त मजा येणार आहे. त्यामुळे नेक्स्ट इयरला म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला जर जमलं तर देव दिवाळीच्या दिवशी किंवा हल्ली नेटवरती सगळी माहिती मिळतेच आणि याचे व्हिडिओज किंवा फोटो सुद्धा शेअर केले जातात कधी बगाड उत्सव आहे ते. जर तुम्हाला यायचं असेल ना तर शक्यतो हा देव दिवाळीच्या दिवशीच असतो, पण यंदा याचा मुहूर्त 2 दिवस आधी आलेला आहे. तर जर तुम्हाला जमलं तर तुम्ही हा बगाड उत्सव बघायला नक्की या.
आता हे जे तुम्हाला आजोबा दिसतात ना, ते खरं तर पहिले मानकरी आहेत, मानाचे मानकरी आहेत आणि हे बरीच वर्ष झाले आकडे टोवून घेत आहेत. आणि टोवल्यानंतर आहे ना या घोंगडीवरती त्यांना पालथं घातलं जातं, आकडे काढले जातात आणि देवीच्या चरणांपाशी यांना नेलं जातं आणि देवीच्या चरणांपाशी तिथली जी विभूती असते ना तीच आकडे टोवलेल्या जागी फक्त लावली जाते. ही कोणतेही मलम यावरती लावलं जात नाही. जे देवाला अजिबातच मानत नाहीत ते सुद्धा बगाड उत्सव पाहण्यासाठी येतात. आणि येथे आहे ना तरुण तरुण मुलं सुद्धा आहेत ना, ते सुद्धा हे आकडे आहेत ना टोवून घेतात, कारण त्यांचा नवस असतो. कारण हा बगाड उत्सव खूप काळापासून चालत आलेला आहे. एकदा काय झालं, हा बगाड उत्सव आहे तो जो ज्या पद्धतीने आकडे टोवले जातात ते पाहून सोशल मीडिया आता तुम्ही बघताच आहात की ते आलेलं आहे. त्यामुळे आहे ना पोलिसांनी येथे बंदी घातली या उत्सवावरती. आणि तुम्हाला सांगते 30 ते 35 पोलीस होते आणि ते सगळे पोलीस आहेत ना जवळजवळ महिनाभर आजारी पडले होते आणि नंतर देवीने त्यांना साक्षात्कार दिला होता आणि त्यानंतर पुन्हा हा बगाड उत्सव पुन्हा परंपरेगत पहिल्यासारखा सुरू झाला.
आता या मुलाला सुद्धा बघा, याने सुद्धा पहिल्यांदाच हे आकडे टोवून घेतलेले आहेत आणि याला अजिबातच रक्त येत नाही याच्या पाठीतून. फक्त देवीच्या चरणांपाशीची विभूती जी आहे तीच याच्या पाठीवरती लावलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी, याच्या पाठीतून अजिबात रक्त आलेलं नाहीये, फक्त विभूती तेवढीच लावलेली आहे. आपण जर सुई आपल्या बोटाला जरी टोचली ना तरी पण किती रक्त येतं त्या बोटातून.
एक मिनिट जरा बाजूला.
थांब रे, थांब जरा.
रुमाल पण नाही.
यांच्याकडून 1000 लाडू या.
हात पाठीमागे घे, हात पाठीमागे.
तर बगाड उत्सव छान बघून झाल्यानंतर आम्ही आमच्या नातेवाईकांकडे गेलो आणि नातेवाईकांकडे गेल्यावर पटकन निघता येत नाही आणि त्यामुळेच आहे ना आमची फेरीबोट होती ती बरोबर टायमिंगला आम्हाला मिळाली असती, पण आम्ही यायला फक्त 5 मिनिटं उशीर झाला आणि फेरीबोट आमची चुकली आणि त्यामुळेच आहे ना आम्हाला आता ही 7 नंतर सुटणारी फेरीबोट मिळालेली आहे. उशिरा फेरीबोट सुटणार होती, खूप वेळ थांबते आणि ही शेवटीची फेरीबोट असते. हा शेवटचा टायमिंग आहे 7 वाजताचा फेरीबोटचा आणि त्याच आम्हाला पूर्ण संध्याकाळ झालेली आहे, रात्र व्हायला आलेली आहे. तुम्ही बघताय की आजूबाजूला अंधार पडायला सुरुवात झालेली आहे आणि खरं तर ही फेरीबोट आहे ना माझ्याचमुळे चुकलेली आहे, त्यामुळेच आमची फेरीबोट चुकली आणि आम्हाला उशीर झालेला आहे. तर हे सगळं हे जे दृश्य आहे ना आता ते काहीसं असं आहे, खूपच सुंदर असं दृश्य आहे, नजारा आहे आणि मस्त लाईटवरती ह्याचं खाडीतील पाणी सुद्धा खूप छान दिसतंय, चमकतंय. आणि काय झालं, आम्ही फेरीबोटमध्ये कोणी नव्हतं त्याच्यामुळे बसलो आणि फेरीबोट आहे ना सुटली. तर आम्हाला कळेच ना की फेरीबोट आता का सुटली, कारण गाड्यांना तर घेतलेलंच नव्हतं. तर काय झालं, बाजूला जी दुसरी फेरीबोट आहे ना ती आलेली होती आणि त्यातील लोक आणि त्यातील काही जे सामान असतं, जेवण असतं ते घ्यायला लागतं आणि म्हणूनच ही फेरीबोट आहे ना दुसऱ्या फेरीबोटच्या जवळ गेली आणि तेथे अशी फेरीबोटला फेरीबोट चिकटून लागल्यानंतर हे जे आहेत ना आता तुम्हाला जे दिसतात ते फेरीबोटमध्ये जेवण बनवण्याचं काम करतात आणि त्या फेरीबोटमधील ज्या भाज्या होत्या त्यांना जे रात्रीचं सगळं सामान लागणार आहे या फेरीबोटमध्ये जेवण बनवण्यासाठीचं ते सगळं त्यांनी घेतलेलं आहे या फेरीबोटमध्ये. हे बघा, शक्यतो या फेरीबोटमध्ये आहे ना ताजे ताजे त्यांना मासे मिळतात, त्यामुळे ताजे ताजे मासे शिजवले जातात. खेकडे, सौंदाळे, सुरमई, पापलेट असे जे खारवी लोक असतात किंवा ज्यांच्या ज्यांच्या होड्या असतात ते बाजूने जातात, तर ते असंच सहजच त्यांना टाकून जातात आणि कमी नव्हे, थोडथोड की नव्हे तर खूप सारी मच्छी, खूप सारे मासे ताजे ताजे यांना मिळतात. आणि आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा खूप छान असा वास सुद्धा येतो जेव्हा ते शिजवत असतात तेव्हा. आणि तेच सगळं सामान या फेरीबोटमध्ये घेतात. तर ही ईश्वरी नावाची फेरीबोट आहे आणि ही अवंतिका नावाची फेरीबोट आहे. तर माझ्या मुलीने ना खास हा व्हिडिओ घेतलेला आहे कारण ईश्वरी नावाची तिची मैत्रीण आहे.
तर ही फेरीबोट बघा आता जवळजवळ आहे एकदम आणि सामान घेऊन झालेलं आहे आणि आता ही फेरीबोट सुटेल. तर फेरीबोटमध्ये बसल्यानंतर फोटो झालेच पाहिजेत आणि म्हणूनच माझी मुलगी माझ्यासोबत म्हणाली फोटो काढूया. आणि तुम्ही माझ्या कपाळाला कुंकू बघताय. कोणत्याही नातेवाईकांकडे गेल्यानंतर तुम्हाला माहीतच असेल की हळदी कुंकूचा मोठा प्रोग्राम असतो निघता निघताना. तसंच माझ्यासोबत सुद्धा झालेलं आहे आणि म्हणूनच माझ्या कपाळाला खूप कुंकू सुद्धा दिसतंय. फेरीबोटमध्ये बसल्यानंतर आहे ना फोटो काढण्याचा अजिबात मोह आवरत नाही, व्हिडिओज करण्याचा अजिबात मोह आवरत नाही. आणि फेरीबोटला आहे ना त्या दुसऱ्या फेरीबोटच्या भोवती राऊंड असा गोल अशी ही फेरीबोट फिरल्यानंतर मग ती भातगावच्या पकटीवरती आलेली आहे, भातगावच्या पकटीवरती. आणि नंतर आता या सगळ्या गाड्या ज्या इथे उभ्या आहेत ना त्या या फेरीबोटमध्ये चढतायत. आणि म्हणूनच आज आहे ना थोडीशी मज्जा सुद्धा आली, कारण आम्हाला फेरीबोटमध्ये जास्त वेळ थांबता आलं आणि फेरीबोटमधून आम्हीच फक्त, कोणीच नव्हतं, आम्हालाच फिरता सुद्धा आलं. आणि त्यांचं जोपर्यंत सामान घ्यायचं होतं तोपर्यंत सामान घेतल्यानंतर छान असं लांब म्हणजे पूर्ण त्या फेरीबोटच्या भोवती असं गोल असं राऊंड मारून मग ती फेरीबोट इकडे आली. त्यामुळे जास्त वेळ आम्हाला फेरीबोटमधून फिरता आलं, याचा आनंद आहे. आणि आता या सगळ्या गाड्या तुम्ही बघता, एवढ्या गाड्या सगळ्या मावलेल्या आहेत या फेरीबोटमध्ये. या सगळ्या गाड्या चढल्या फेरीबोटमध्ये आणि आता फेरीबोट आहे ना सुरू झालेली आहे आणि आता जयगडच्या ह्याला आलेली आहे. तर हे बघा किती सुंदर असा नजारा दिसतो या फेरीबोटमधून. म्हणजे पुणा मुंबईतून कोणी पहिल्यांदाच कोकणात येतात ना त्यांना या सगळ्याचं खूप कुतूहल आणि नवल वाटतं या फेरीबोटमधून फिरताना. आणि लोक आहेत ना मुद्दामून फेरीबोटमधून येण्यासाठी सुद्धा या मार्गाने येतात. आधी आता ही फेरीबोट जयगडला पोहोचलेली आहे. आता या सगळ्या गाड्या उतरतायत. आता हा संपूर्ण आजचा हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या रेसिपीज व्हिडिओ सोबतच तुम्हाला असे छोटे छोटेसे ब्लॉग्स तुम्हाला पाहायला आवडतील का ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.